हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं co-ord सेट आपण कसा शिवू शकतो आणि मी शिवलेली co-ord सेटची पद्धत ही तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर मी कोणत्या पद्धतीनं शिवला, कोणत्या टिप्स वापरल्या, त्यानंतर एकदम सोपी अशी ट्रिकसुद्धा वापरलेली आहे, तर ती पण मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं तुम्हाला कपडा दिसत असेल तर हा मी ऑनलाईन मिशोवरून मागवलेला कपडा होता. तर 250 270 इतकं मला ह्याची प्राइस पडलेली आहे आणि खूपच सुंदर कपडा मिळालेला आहे बघा. हा व्हाईट कलरमध्ये दोन्ही टॉप आणि पॅन्टचं कापड इथं मिळालेलं आहे. तर भरपूर मोठा असा कपडा होता आणि छान होता स्टिचिंग करताना. त्यानंतर आता थोडे दिवस यूज केल्यानंतर सुद्धा मी धुतल्यानंतर आकसला नाही किंवा कलर गेलेला नाही आहे, तर चांगला छान असा कपडा आहे. तर मी इथं आता 4 पदरी आपली घडी जी आहे तर ती केल्यानंतर सुद्धा तुम्हाला कपडा इथं दिसत असेल तर किती मोठा कपडा आलेला आहे बघा. तर थोडीशी मला जितकी खालचा जो आपला घेर असतो टॉपचा तर तो कसा किती पाहिजे यावरून मी कपड्याची घडी टाकलेली आहे, कारण आपला जो चेस्ट आहे तर त्यापेक्षा सुद्धा आपला टॉपचा जो घेर आहे तर तो जास्त असू शकतो. तर इथं थोडा जास्त आहे माझ्या टॉपचा घेर, तर त्यामुळे तेवढी मी घडी घातली आणि डायरेक्ट इथं आता मापं टाकून मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तर 7 इंच इतकं मी शोल्डर घेतलेला आहे, 7 इंच इतका मुंडा घेतलेला आहे आणि त्यानंतर पुढचा मुंड्याचा आकार वगैरे देऊन आपला जो कमरमध्ये आकार असतो तर तो पण दिला. कटचा जो वरून मार्किंग आहे तर ते मी 20 इंचावर ठेवलेला आहे आणि मार्जिनला 1 इंच इतकं एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. आणि खाली जर घेर म्हणाल तर ती 23 इंच मी ठेवलेला आहे बघा घडीला. आणि त्यानंतर आपला जो गळा रुंदी आहे तर ती मी ठेवलेली आहे 2.5 इंच आणि समोरचा गळा 3 इंच, पाठीमागचा गळा पण 3 इंच, पाठीमागच्या गळ्याला हुक येणार आहे. तर मी पटकन जास्त डिटेलमध्ये तुम्हाला इथं मी कटिंग दाखवलेली नाही आहे, कारण वेळ मला तेवढा नव्हता, पटकन हा ड्रेस मला रेडी करायचा होता. तर डायरेक्ट आता मी इथं कटिंग करून घेते. मापं तुम्हाला समजली नसतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून पाठवते. तर घडी घातली 4 टक्स, आपण जसं नेहमी साधा चुडीदार कट करतो तर तसा कट केला बघा डायरेक्ट. आणि पाठीमागचा मुंड्याचा आकार मी पहिल्यांदा कट केला आणि बाजूचा आकार सगळा कटचा वगैरे कट करून घेतला. तर आता समोरचा मुंड्याचा आकार मी इथं आता कट करणार आहे. आणि अगदी मी फक्त अर्ध्या तासात हा co-ord सेट जो आहे तर तो स्टिचिंग करून रेडी केलेला होता, कारण हा घरचाच होता त्यामुळे जास्त टिपा वगैरे मी मारत बसलेली नाही. पटकन गळा तयार करून घेतला आणि उलटसुलट करून सॉरी आहे तशाच टिपा मारून घेतल्या मार्जिनसाठी. जास्त मार्जिन पण मी सोडलेलं नाही आहे, अगदी थोडंसं 1.5 ते 2 इंच मार्जिन सोडलं छातीमध्ये आणि कटिंग करून घेतला. तर आता समोरचा मुंड्याचा पण आकार मी इथं कट करून घेते बघा पटकन. आणि याचं जे स्टिचिंग आहे तर ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त कटिंग घेतलेलं आहे, म्हणजे खालचा जो प्लाझो टाईप पॅन्ट असते ती आणि हा टॉप सिम्पलमध्ये कटचा टॉप आहे बघा. सिम्पलमध्ये co-ord सेट असला तरी सुद्धा मी कटचा टॉप केलेला आहे या सेटला. तर यानंतर आणखी co-ord सेटचे मी 1-2 वेगवेगळे प्रकार घेणार आहे, त्याचंही कटिंग स्टिचिंग तुमच्याबरोबर नक्की शेअर करीन कधी मी घेईन तेव्हा.
तर इथं बघा भरपूर कपडा शिल्लक राहिला आणि मी घडी त्या बाजूला ठेवली होती, तुम्हाला दिसत असेल समोरच्या बाजूला घडी आहे. आणि आता इथं बघा जी डिझाईन तुम्हाला दिसत असेल तर ती झाडं वगैरे आहेत तर ती वरच्या बाजूला तोंड करून आहेत. तर इथं मी पहिल्यांदा बाहीच्या जी उंची माझी तयार आहे बाही जितकी लागणार आहे तर आता इथं मी 15 ते 16 इंच इतकी मार्जिनसहित बाही घेतलेली आहे, म्हणजे तयार आपली 15 इंच इतकी होईल. तर मी डायरेक्ट आता इथं कट करून घेणार आहे पहिल्यांदा मुंड्याचा आकार द्यायच्या आधी, कारण आपली जी डिझाईन आहे तर ती एका बाजूला आली पाहिजे, झाडं जी आहेत तर ती वरती तोंड करून आली पाहिजे त्यासाठी. तर आता कटिंग करून मग मी व्यवस्थित डिझाईन एकावर एक करून घेणार आणि मग मुंड्याचा आकार देऊन घेणार, बाहीचा आकार, म्हणजे आपली डिझाईन एकसारखी होईल. एका बाहीची सरळ डिझाईन आहे, एका बाहीची उलटी अशी होणार नाही. तर इथं दोन्ही तुकडे जे मी कट करून घेतले बघा, आणि आता ते एकावरती एक व्यवस्थित ठेवते उभ्यामध्ये आणि मग कटिंग करून घेते. तर बघा इथं मी सरळ करून घेतला पार्ट, आता दुसरा पण त्यावरती सरळ असा ठेवला, म्हणजे झाडाचा डिझाईन तुम्हाला दिसत असेल तर ती उभ्यामध्ये केली व्यवस्थित. आणि आता इथं मी बाहीचं मार्किंग करून घेते पटकन आणि तुम्हाला कटिंग पण दाखवते. तर बाही मी जेवढी आपली छाती आहे तर त्यापेक्षा एकच इंच एक्स्ट्रा ठेवलेली आहे बाही रुंदीमध्ये मुंड्यामध्ये, आणि डायरेक्ट 17 इंच इतकी मी बाही आता इथं उंचीला कट करत आहे. सिंपल बाही आहे, फुगा वगैरे काही नाही, साधी आपली जी कोपऱ्याच्या खालची बाही असते 3/4 तर तेवढी बाही इथं मी घेतलेली आहे. बघा घडीची बाजू मी माझ्याकडे केली आणि आता पटकन मापं टाकून मी तुम्हाला दाखवते किती मापं घेतलेली आहेत ते. तर बघा 9 ते 9.5 इंच इतके मी मार्जिन ठेवलं. वरून मी बाहीचा आकार देण्यासाठी 4 इंच मार्किंग करून घेतलं, बाहीचा आकार काढला डायरेक्ट आणि आता आपण कट करून घेऊया. बाहीचं आत मार्जिनमध्ये मी जास्त नाही ठेवलं, 1-1 इंच ठेवलं आहे, तितकं आपल्याला बास होऊन जातं. आणि तितकंच मी ठेवलेलं. पहिल्यांदा वाटलं की कपडा आकसून जाईल धुतल्यानंतर, पण अजिबात आकसला नाही आहे, खूपच छान सुंदर कपडा लागला. तर यानंतर आणखी 1-2 सेट मी घेणार आहे आणि त्याचं कटिंग स्टिचिंग पण तुमच्याबरोबर सविस्तरमध्ये नक्की शेअर करीन. तर हा जो व्हिडिओ आहे तो गडबड झाली मला थोडं स्टिचिंग करायला, तर त्यासाठी सविस्तर व्हिडिओ मला बनवता आला नाही, तर पुढचा मी नक्की बनवेन. तर इथं मी पॅन्टची पण 4 पदरी घडी घालून घेतली बघा, 4 पदरमध्ये, आणि बघा अशा पद्धतीनं. आणि घडीची बाजू एका बाजूला ठेवली, कारण एकसारखा अखंड कपडा आपला शिल्लक राहू शकतो त्यासाठी. तर पहिल्यांदा मी किती आपला कपडा आहे तर तो रुंदी मोजून घेत आहे, म्हणजे तितकी आपल्याला जास्त घेरदार प्लाझो आपला करता येईल यासाठी. जी पॅन्ट आहे आपली कॉडसेटची तर ती 20 इंच 20 दुनी 20 गुणिले 4 म्हणजे 80 इतका आपला मोठा कपडा आलेला आहे आणि सुंदर आहे, कापड पण छान आहे, मऊ आहे कापड. तर मोजून झाल्यानंतर आता मी इथं 4 पदरी घडी घातली बघा. मगाची घडी मी अशीच ठेवली होती मोजण्यासाठी. तर आता आपला जो विगतचा जो कॉर्ड सेट असतो तर त्याची मी डायरेक्ट इथं पॅन्ट घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनंच कटिंग केलेलं आहे. कारण ही जी पॅन्ट होती तर ती कॉर्ड सेट एक विकत मी आणला होता, तर तशीच मला पॅन्ट सेम पाहिजे होती. थोडीशी घेर मिळालं तरी चालेल पण तशीच पाहिजे होती. तर त्यासाठी डायरेक्ट मी ती पॅन्ट ठेवली आणि त्याप्रमाणेच कटिंग करून घेतलं. जास्त टेप वगैरे काही लावत बसले नाही मी, अगदी 2च मिनिटात माझं कटिंग होऊन झालं. तर एकदम घडीला घडी मी ठेवली बघा पॅन्टची छान अशा पद्धतीनं. वरती आपल्या दुमडपट्टीसाठी मार्जिन ठेवलं. तुमच्याकडे इलॅस्टिक असली तर इलॅस्टिक पण घालू शकता, पण मी इथं नाडी घालून पटकन पॅन्ट रेडी केली होती. तर थोडासा मार्जिन मी जास्त ठेवली बघा, कारण थोडीशी घेरमध्ये जास्त पॅन्ट मला पाहिजे होती. 2 इंच इतकी मी जास्त ठेवली, उंचीला पण 1 इंच इतकी जास्त ठेवली खालच्या दुमडपट्टीसाठी. आणि अगदी 2च मिनिटात माझं पॅन्टचं कटिंगसुद्धा होऊन गेलं. तर बघा वरची पट्टी मी एक्स्ट्रा ठेवलेलीच आहे 2 इंच. आता कमरेचा भाग पण आपल्याला थोडासा एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण इलॅस्टिक आहे या पॅन्टला आणि आपली येणार आहे नाडी. तर आहे तशीच सरळमध्ये बघा मी मार्किंग केली. आपली जे सीट घेर आहे तर त्या सीट उंचीमध्ये पण एक्स्ट्रा 1 इंच आणि सीट घेरमध्ये 2 इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे मी. आणि आकार जसा गोल राऊंड बेल बॉटमचा जसा आकार असतो या पॅन्टला होता तसाच मी आकार देऊन घेतला. काही जास्त तामझाम वगैरे मी करत बसले नाही. अगदी 2च मिनिटात माझं कटिंग पण झालं बघा. आणि मी तुम्हाला डायरेक्ट मार्किंग करून इथं दाखवलेलं पण आहे. तर माझं कमरेमध्ये मी किती धरले बघा, 12 इंच इतकं धरलेलं आहे मार्जिनसहित, म्हणजे शिलाई जाऊन आपलं 11 इंच होऊ शकतं. आणि सीट उंची माझी किती आलेली आहे बघा, तर सीट उंची माझी 14 इंच इतकी आलेली आहे आणि 1 इंच मी एक्स्ट्रा ठेवलेला आहे. म्हणजे मी जी विकतची पॅन्ट आहे तर तीच ठेवली आणि कटिंग पटकन करून घेतलं. आणि तुम्हाला सांगते शिवून झाल्यानंतर खूपच सुंदर पॅन्ट झालेली आहे. आणि आणखी म्हणूनच मी आणखी 1-2 मटेरियल असले घेणार आहे मिशोवरून आणि सेम असे पॅटर्न जरा थोड्या वेगळ्या प्रकारचे शिवून काढणार आहे. म्हणजे समोरचा कट जो असतो कॉडसेटला, त्यानंतर पूर्ण राऊंड असतो आणि समोरचा कट असतो, त्यानंतर कॉलर असते, असे वेगवेगळे कॉडसेटचे प्रकार असतात, तर तसे मी ट्राय करणार आहे. तर झाली बघा माझी पॅन्टची इथं मार्किंग पण झाली. आता मी पटकन कटिंग करून घेते आणि या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचे दोन्हीचे स्टिचिंग एकदम डिटेलमध्ये दाखवते. माझं कटिंग एकदम गडबडीत झालं, पण मी स्टिचिंगचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुमच्याबरोबर नक्की शेअर करीन. तर कटिंग पण झालं बघा माझं, इथं कटिंग करून घेतलं व्यवस्थित छान आणि चारही पार्ट माझे म्हणजे दोन्ही पार्ट माझे छान असे कटिंग करून झाले. आणि कपडा पण तुम्ही बघू शकता किती असा कपडा शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळंच मी सांगते की कापड खूप छान लागलेलं आहे आणि कमी पैशात म्हणजे एकदम 270मध्ये आपल्याला काय मिळतं तर त्यामध्ये छान असा कपडा मिळालेला आहे. आणि कॉर्डसेट शिवून झाल्यानंतर सुद्धा खूपच सुंदर झालेला आहे हा. तर आजचा कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझी कटिंगची सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.